नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Ravi sir, Sangharsh physical academy, Chhatrapati Sambhajinagar, Bidkin. अं, मित्रांनो, मला बरेच कमेंट आले होते की जेव्हा आम्ही एकदा मागं सिक्स पॅकचा एक फोटो आणि एक व्हिडिओ टाकला होता की सर सिक्स पॅक बनवण्यासाठी आपल्या ग्राउंडवरचं वर्कआउट सांगा म्हणून, आज ते तुम्हाला आम्ही सांगणार आहे. हा जो तुम्ही फोटो बघताय, ह्या बघा, हा स्क्रीनवर जो तुम्हाला फोटो दिसतोय याच्यासारखी जर आपला सिक्स पॅक आणि बॉडी बनवायची असेल त्यासाठी तुम्हाला हे दहा वर्कआउट करायचे. बघा, हे दहा वर्कआउट जर डेली एक दिवसानंतर जर तुम्ही रोज केले दहा दहाचा किंवा पा-, पंधरा पंधराचा सेट, तर तुम्हाला शंभर टक्के सिक्स पॅक येणार. बघा, चला तर बघूया. नंबर एक, डाऊन. हे बघा, हात डाऊन करायचे. One down, two down, three down, four down, five down. पैर क्लोज. हा दुसरा पैर क्लोज करायचा आहे, हात पाठीमागे, पैर क्लोज करायचा आहे. हा one up, two up, down, three down, four down, five. हा दुसरा सेट झालाय बघा. आणि आता तिसरा सेट बघा, क्रॉस मध्ये हात, हे बघा, पैर close, down, one two three four five. हा तिसरा सेट झाला. चौथा बघा, वन टू थ्री फोर five. हे चेंज झालंय. हे, अं, चार सेट झाले बघा. आणि आधी पुढचे सहा आपल्याला बघायचे. पैर चेंज हो गया. हे बघा, चेंज करायचे आपल्याला. डाऊन, लवकर फास्ट, हात सरळ करायचे, खाली टेकायचे नाही. हे बघा, पाचवा सेट तुम्ही बघू शकता. दोन्ही पाय जोडून घ्यायचे, टो समोर करायचे, अप वर डाऊन, खाली टेकायचे नाही. Two down, three down, four down, five down. हा, हा पाचवा सेट झाला. सहावा सेट तुम्ही बघू शकता. माझ्या हातात डोकं. रेडी, सहावा सेट घ्या. Ready, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen six seven eight nine twenty. Down. सातवा सेट बघा.
Up, one two three. हा आपल्याला तीस डिग्रीचा सेट करायचा आहे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen four fifth six seven eight nine twenty. Down. One two three four five six seven eight nine ten. Change. दहावा सेट बघा, दोन्ही बाजू. वन, पाय दमाने खाली टेकायचे. Two three four five six, down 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 झाले. सहावा सेट. आता पुढचे अजून दोन तीन स्टेप राहिलेत बघा, ते पण बघून घ्यायच्यामध्ये. One leg, one two three four five six seven eight. Change. पुढचे डबल लेग घ्यायचे, दोन्ही पाय जोडून. One two three four five. पुढची स्टेप बघा, आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय एक ऐंशी साठ डिग्री वरती अप करायचंय आणि एक पाचचा सेट करायचंय. अप उपर, हा one two three five six seven. बघू शकता तुम्ही, एट डाऊन. हे झालंय. बारावी स्टेप आपली अशी आहे. क्लोज करो. हा बघा, हे पाय इथे लॉक करायचे आपल्याला दोन्ही, आणि दोन्ही हात इकडच्या साईडला टच झाले पाहिजे. इकडे वन दिसतंय, two three four five six seven eight nine ten. बघा विद्यार्थी मित्रांनो, सिक्स पॅक बनवण्यासाठी एवढे एक्सरसाइज जर तुम्ही प्रत्येक दिवसाच्या एक दिवसानंतर रोज जर पंधरा पंधरा ते सेट केले तर शंभर टक्के एक ते दीड महिन्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के सिक्स पॅक येणार मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या संघर्ष फिजिकल अकॅडमी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, आम्ही असेच व्हिडिओ तुम्हाला पाठवत राहू.